गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपल्याला कल्याणस्वामी हे समर्थांचे शिष्य एवढंच माहिती आहे. गुरुचा लाडका शिष्य होणे किती अवघड आहे, किती खडतर तपस्या आहे याची जाणीव होते. समर्थांच्या पश्चात कल्याणस्वामींनी त्यांचे कार्य सुरू ठेवलं. मोठा शिष्यवर्ग निर्माण केला. ब्रह्मप्राप्ती, आत्मानंद, सोलीव सुख या सर्व स्थितींचा अनुभव कल्याणस्वामींनी घेतला. त्यांचं स्वतःचं साहित्यसुद्धा इतकं समृद्ध आहे की वाचणारा थक्क होऊन जातो. कल्याणस्वामी हे स्वतः योगी व समर्थ रामदास स्वामींचे शिष्य होते. ऐतिहासिक पुराव्यांनुसार समर्थ रामदास स्वामींनी रचलेल्या दासबोध या ग्रंथाचे लेखनिक कल्याणस्वामी होते. आजवरच्या भारताच्या देदीप्यमान इतिहासात फार थोर गुरुशिष्य होऊन गेले. अशा गुरुशिष्य जोडगोळ्यांमध्ये एक स्वतेजाने तळपणारी आणखी एक जोडगोळी म्हणजे श्री समर्थ रामदास स्वामी आणि कल्याणस्वामी ही होय. नाशिकजवळील भोगूरगावचे कुलकर्णी कृष्णाजी पंत यांचा विवाह झाला. त्यांना अपत्यप्राप्ती झाली, परंतु दुर्दैवाने त्यांची पत्नी व ते अपत्य थोड्याच कालावधीमध्ये मृत्युमुखी पावले. ऐन तारुण्यात झालेल्या या आघातामुळे कृष्णाजी पंत गावातील सर्व निरवनिरवी करून तीर्थाटनासाठी बाहेर पडले. अनेक तीर्थक्षेत्रांना भेटी देत ते श्री महालक्ष्मीच्या दर्शनासाठी कोल्हापूरला आले. कोल्हापूरमध्ये बरवाजी पंत कुलकर्णी नावाचे एक गृहस्थ होते. त्यांच्या बहिणीचा विवाह व्हायचा होता. ते त्या चिंतेमध्ये होते. पूर्वसंचितानुसार कृष्णाजी पंत आणि बरवाजी पंत यांची भेट कोल्हापूरमध्ये झाली. बरवाजी पंतांची विनंती मान्य करून कृष्णाजी पंतांनी त्यांच्या बहिणीशी रखुमाबाईंशी विवाह करण्यास मान्यता दिली. तसेच काही काळानंतर पुन्हा तीर्थयात्रा करण्याचा मनोदयही सांगितला. यानुसार बरवाजी पंतांची भगिनी रखुमाबाई आणि कृष्णाजी पंत यांचा विवाह झाला. श्री महालक्ष्मीच्या कृपेने झालेल्या या विवाह सोहळ्यातील पुढील इतिहासाची बीजे होती. कोल्हापूरच्या अंबाबाईच्या कृपेने या दाम्पत्याला पहिला मुलगा झाला. त्याचे नाव अंबाजी असे ठेवण्यात आले. अंबाजींचे जन्म इसवी सन 1636च्या दरम्यानचा असावा. अंबाजीनंतर झालेल्या दुसऱ्या मुलाचे नाव दत्तात्रय असे ठेवण्यात आले. ठरल्याप्रमाणे कृष्णाजी पंत पुन्हा तीर्थाटनासाठी बाहेर पडले व काशीस जाऊन त्यांनी संन्यास घेतला. त्यानंतर ही मुले व त्यांची आई आपल्या माहेरी भावाकडे परतली. साधारणतः इसवी सन 1645च्या कालावधीमध्ये 12 वर्षांचे भारतभ्रमण पूर्ण करून श्री समर्थ रामदास स्वामी धर्मस्थापनेसाठी महाराष्ट्रात परत आले. समाजाला धर्ममार्गाला लावण्यासाठी त्यांची ठिकठिकाणी कीर्तने होत असत. समर्थांच्या ओजस्वी आणि रसाळ कीर्तनांनी प्रभावित होऊन बरवाजी पंतांनी समर्थांजवळ त्यांचे शिष्यत्व ग्रहण करण्याची इच्छा व्यक्त केली व श्री समर्थ रामदास स्वामींनी त्यांची पारख करून अनुग्रह देण्याचे मान्य केले. ठरलेल्या दिवशी समर्थ रामदास स्वामी अनुग्रह देण्यासाठी बरवाजी पंतांच्या घरी आले व त्यांना अनुग्रह दिला. बरवाजी पंतांनी परंपरेनुसार गुरुदक्षिणा देऊ केली असता सोने आणि माती यांना समदृष्टी पाहणाऱ्या ब्रह्मनिष्ठ श्री समर्थ रामदास स्वामींनी ती नाकारली आणि द्यायचेच असेल तर रामकार्यासाठी अंबाजी दे असे म्हणाले. हे ऐकून बरवाजी पंत म्हणाले, हा तर माझ्या बहिणीचा मुलगा आहे, तिला विचारावे लागेल. त्यावर ती माऊली म्हणाली, महाराज, एकटा अंबाजीच का? दत्तात्रय व माझ्यासह आम्हा तिघांनाही अनुग्रह देऊन आपल्यासोबत धर्मकार्यास घेऊन चला. श्री समर्थ रामदास स्वामींना प्रसन्नता वाटली. मग अंबाजी, दत्तात्रय व त्यांची माता हे श्री समर्थ रामदास स्वामी मागोमाग निघाले. अंबाजींचे कल्याण झाले. महाराष्ट्रात परत आल्यावर श्री समर्थ रामदास स्वामींनी ठिकठिकाणी रामजन्मोत्सव सुरू केले. असाच एक रामजन्मोत्सव साताऱ्याजवळील मसूर या गावी होता. रामनवमीच्या दिवशी मोठी रथयात्रा होती. अत्यंत उत्साही वातावरणात रथ निघाला होता. इतक्यात तो रथ एका झाडाजवळ येऊन अडकला. त्या झाडाची फांदी आडवी आली होती. रथ पुढे जाण्यासाठी ती फांदी तोडावी लागणार होती. पण अडचण अशी होती की ती फांदी एका खोल विहिरीवर होती. जो कोणी ती फांदी तोडेल तो त्या विहिरीत पडणार होता. अशा बिकट प्रसंगी अंबाजी पुढे आले. काही क्षणातच ते झाडावर चढले व कुऱ्हाडीच्या घावांनी त्यांनी ती फांदी तोडली. फांदीसह अंबाजी विहिरीत पडले. रस्ता मोकळा झाला. प्रभू श्री रामचंद्रांच्या जयघोषात रथ पुढे गेला. उत्सव संपन्न झाला. संध्याकाळी सर्वांना अंबाजींचे स्मरण झाले. सकाळी विहिरीत पडल्यापासून ते वर आले नव्हते. अनेकांना वाटले नक्कीच अंबाजींचे काही बरे वाईट झाले असणार. अन्य सर्व शिष्यांनी समर्थ रामदास स्वामींना प्रार्थना केली व अंबाजींचे काय करायचे असे विचारले. हे सर्व पाहून श्री समर्थ रामदास स्वामी त्या विहिरीजवळ आले. आत डोकावून ते म्हणाले, अंबाजी, कल्याण आहे ना? आतून उत्तर आले, स्वामी, आपल्या कृपेने सर्व कल्याण आहे.
समर्थांची आज्ञा घेऊन अंबाजी वर आले. ते कल्याण होऊनच त्यांनाच पुढे सर्व कल्याणस्वामी म्हणू लागले. धर्मकार्यासाठी स्वतःच्या शरीराचीही पर्वा न करणारे कल्याणस्वामी सर्व शिष्यांचे आदर्श आहेत. इसवी सन 1648 ते 1678 पर्यंत कल्याणस्वामी हे रामदास स्वामींबरोबर सावलीप्रमाणे होते. या काळात घडलेले काही प्रसंग अत्यंत प्रेरणादायक आहेत. श्री समर्थ रामदास स्वामी कल्याणांना टाळ फेकून मारतात. समर्थांनी केलेल्या काव्यातील आवश्यक तो भाग कल्याणस्वामी त्या त्यावेळी सांगत असत. म्हणून समर्थ त्यांना आम्ही रांधतो ते सेवुनी, अवशिष्ट देतो मज काढुनी असे म्हणत असत. छत्रपती संभाजीनगरमध्ये कीर्तन चालू असताना कल्याणस्वामी समर्थांच्या केवळ संकेतानेच अभंग म्हणत असत. एकदा मात्र त्यांना अभंग आठवला नाही हे पाहून समर्थांनी त्यांना टाळ फेकून मारला. डोक्यातून रक्ताची धार वाहू लागली. नंतर मात्र श्री समर्थ रामदास स्वामींनी ती जखम स्वहस्ते बांधली. कल्याणा छाटी उडाली. सज्जनगडावर असताना एकदा जोराचा वारा सुटला. त्यामुळे समर्थांच्या अंगावरील वस्त्र म्हणजे छाटी वाऱ्याने उडाले. समर्थ उद्गारले, कल्याणा छाटी उडाली. हे वचन ऐकताच कल्याणस्वामींनी त्या कड्यावरून तात्काळ उडी टाकली आणि समर्थांचे वस्त्र हवेतच झेलले. सज्जनगडावर आजही ही जागा कल्याण छाटी स्मारक म्हणून दाखवतात. आपल्या सद्गुरूचे वस्त्र मलिन होऊ नये म्हणून केलेला हे साहस होते. खांडूकची गोष्ट. असेच एकदा समर्थांना पायाला खांडूक म्हणजेच गळू झाल्यामुळे अत्यंत तीव्र वेदना होत होत्या. त्यावरचा उपाय म्हणजे ते खांडूक चोखून मोकळे करणे हा होता. पण या कामास कोणीच तयार होईना. हे पाहताच कल्याणस्वामींनी समर्थांचा पाय हातात घेतला आणि त्या खांडुकावरील पट्टी सोडून त्याला तोंड लावले. तो त्यातून अत्यंत सुमधुर आंबा निघाला. शिष्यांची परीक्षा घेण्यासाठी समर्थ रामदास स्वामी अनेक लीला करीत असत. श्री कल्याणस्वामींच्या गुरुभक्ती पाहून सर्वजण अवाक झाले. ब्रह्मपिसा. एके दिवशी श्री समर्थांनी शिष्यांची परीक्षा घेण्यासाठी ब्रह्मपिस्याचे सोंग घेतले. जटा सोडल्या, कपाळावर शेंदुराचा मळवट भरला व हातामध्ये तलवार घेऊन रौद्र रूप धारण केले. सज्जनगडावरील शिष्य भयभीत झाले. भोजनभाऊ चिंताग्रस्त झाले. तेव्हा कल्याणस्वामी गडावर नव्हते. मग काही शिष्यांनी कल्याणस्वामींना बोलावून घेतले व समर्थांना वेड लागले आहे असे सांगू लागले. तेव्हा हसून कल्याणस्वामी समर्थ जेथे होते तिकडे निघाले. कल्याणस्वामींना पाहताच श्री समर्थ म्हणाले, कल्याणा, जवळ येऊ नकोस, नाहीतर तुझी खांडोळी करून टाकीन. तरीही कल्याणस्वामी शांतपणे समर्थांच्याकडे जाऊ लागले. तेव्हा समर्थ म्हणाले, गुरुसेवा करताना गुरुच्या हातून आलेला मृत्यू हाच मोक्ष. कल्याणस्वामींची ही गुरुनिष्ठा पाहून समर्थांनी हातातील तलवार टाकून दिली व कल्याणस्वामींना आलिंगन दिले. आजही सज्जनगडावर हे स्थान दाखविण्यात येते. विड्याची पाने. एकदा समर्थ आपल्या शिष्य परिवारासह रामाच्या घळीमध्ये होते. अगदी मध्यरात्री समर्थांना विडा खाण्याची इच्छा व्यक्त केली, परंतु तेव्हा तिथे विड्याचे पान नव्हते. म्हणून कल्याणस्वामी इतक्या काळोखात त्या घनदाट अरण्यात पाणी आणण्यास गेले, परंतु ते बराच काळ परत न आल्यामुळे श्री समर्थ रामदास स्वामी त्यांच्या शोधामध्ये निघाले. तर काही अंतरांवर कल्याणस्वामी निपचिप पडलेले दिसले. त्यांना विषारी सापाने दंश केला होता. त्यानंतर समर्थांनी ते विष उतरवले व सर्वजण परत घळीमध्ये आले. समर्थांच्या वस्त्रांना नमस्कार. नेहमीप्रमाणे कल्याणस्वामी नदीवर वस्त्र धुण्यासाठी घेऊन गेले. त्यांनी स्वतःचे व समर्थांचे वस्त्र वेगवेगळ्या ठिकाणी ठेवले होते. आधी समर्थांचे वस्त्र धुवून त्याला नमस्कार केला. हे पाहून तेथील इतर लोकांना त्यांना यामागचे कारण विचारले. तेव्हा कल्याणस्वामी म्हणाले, ही वस्त्रे माझ्या गुरूंची समर्थ रामदास स्वामींची आहेत, म्हणून ती मला पूजनीय आहेत. हे ऐकून ते लोकही कल्याणस्वामींबरोबर समर्थांच्या दर्शनाला आले. कल्याणस्वामी रत्ने काढून ठेवतात. एकदा समर्थांनी कल्याणस्वामींना काही रत्ने परिधान करण्यास दिली असता कल्याणस्वामींचा चेहरा उदास झाला. श्री समर्थांनी याचे कारण विचारले असता, एकदा श्रीराममय अलंकार धारण केल्यावर या पाषाणांचा काय उपयोग? उलट या रत्नांमुळे आपल्या सेवेत अंतरच पडेल. या पाषाणांमुळे कोणी सुखी झाला आहे का? त्यांचे हे बोल ऐकून श्री समर्थ रामदास स्वामी समाधान पावले व त्यांनी ती रत्ने काढण्याची परवानगी दिली. एकदा एका भक्ताने कल्याणस्वामींना सोन्याचे दोन कडी दिली असता त्यांनी ती कोटीघरात ठेवून दिली, हातामध्ये घातली नाहीत. त्यांच्या या विरक्तीमुळेच समर्थ म्हणाले, यासी गुरुत्व होईल लभ्य, अचूक घडला की परमार्थ लाभ, इंद्रही उपचारू पावला स्वयंभ, दृष्टीस न आणि हा निस्पृह्य. समर्थांनी चोरांचे हृदय परिवर्तन केले. एकदा चाफळला रात्री समर्थ रामदास स्वामी अंथरुणात पहुडले होते. त्यांचा लाडका शिष्य कल्याण त्यांचे पाय चेपत होता. रात्रीचे जवळजवळ 12:30 वाजले होते. पाय चेपत असताना कल्याणस्वामींना शंका आली की भंडारघरात चोर शिरले असावेत. कल्याणस्वामींचे अर्धे लक्ष पाय दाबण्याकडे तर अर्धे लक्ष चोरांकडे होते. कल्याणने जेव्हा समर्थ रामदास स्वामींना चोर आले असावेत असे सांगितले तेव्हा समर्थ म्हणाले, अरे जाऊ दे, भांडारघरातील धान्य आपल्या एकट्याचे थोडेच आहे. त्या अन्नावर जर त्यांचे नाव लिहिले असेल तर ते त्यांना मिळेल. कल्याणने जेव्हा भांडारगृहात भिक्षेचे पैसे आहेत म्हणून सांगितले तेव्हा समर्थ म्हणाले, अरे जाऊ दे, आपण साधू आहोत, आपल्याला पैशाचा मोह काय करायचा. समर्थ तसे पक्के व्यवहारी होते, पण मुद्दाम कल्याणाची परीक्षा पाहण्यासाठी ते तसे बोलत होते. म्हणून कल्याणस्वामी म्हणाले, लोकांपुढे चुकीचा आदर्श ठेवल्यासारखे होईल. आपला शिष्य वैचारिकदृष्ट्या प्रगल्भ असलेला पाहून समर्थांना कौतुक वाटले. समर्थांनी कल्याणास त्या चोरांना भांडारगृहात कोंडून ठेवायला सांगितले. कल्याण अत्यंत बलदंड होते. भली मोठी काठी हातात घेऊन ते भांडारगृहात शिरले. कल्याणांचा रुद्र अवतार पाहून सर्व चोर घाबरून गेले. समर्थ देखील त्या ठिकाणी पोहोचले. समर्थ त्या चोरांशी अत्यंत प्रेमाने बोलले. समर्थ म्हणाले, तुम्हाला मी भांडारगृहामध्ये काही काम दिले आणि पगार दिला तर तुम्ही चोरी बंद कराल का? तेव्हा सारे चोर म्हणाले, कष्ट करून आमचा संसार चालणार असेल तर आम्ही या क्षणापासून चोरीचा व्यवसाय सोडून देऊ. समर्थांनी त्या सर्वांना चाफळ मठात वेगवेगळी कामे दिली. त्यामुळे त्या चोरांनी समर्थांच्या मठात नवे जीवन सुरू केले. हत्ती नियंत्रणात आणला. एका यात्रेमध्ये श्री समर्थ रामदास स्वामी व कल्याणस्वामी गेले होते. तेथे असलेला एक हत्ती उधळला होता. लोक घाबरले. पुन्हा एकदा कल्याणस्वामींनी आपल्या अफाट शारीरिक क्षमतेचा प्रत्यय दिला व उधळलेला हत्ती नियंत्रणात आणला. अनेक लोकांचे जीव वाचवले. आपल्या शक्तीचा धर्मकार्याकरता त्यांनी सदुपयोग केला. व्यवहारामध्ये असे म्हणतात की शारीरिक बळ व बौद्धिक बळ कधी एकत्र जात नाही, परंतु कल्याणस्वामी हे याला मोठा अपवादच होते. बलदंड शरीर आणि कुशाग्र बुद्धी, विशेष प्रज्ञा यांचा सुरेख संगम कल्याणस्वामींच्या ठाई झालेला होता. तोच इतर शिष्यांनी सप्रमाण दाखवून द्यावा म्हणून एके दिवशी समर्थांनी लीला रचली. दासबोधातील एक ओवी सांगून ती कोणत्या समासातील कितवी ओवी आहे हे समर्थांनी विचारले. दासबोधाची निरंतर पारायणे करणाऱ्या शिष्यांना आठवेना. समर्थ म्हणाले, कल्याणाला विचारा. एक शिष्य धावत गेला. कल्याणस्वामी कोटीघरात सुपाऱ्या निवडत होते. त्या शिष्याने ओवी उच्चारताच कल्याणस्वामींनी एका क्षणात त्या ओवीचा समास व क्रमांक सांगितले. सगळे शिष्य अचंबित झाले. समर्थांनी कल्याणांना बोलवून विचारले, कधी वाचलास रे दासबोध? कल्याणस्वामी नम्रपणे उत्तरले, स्वामी, रोजच्या कामामुळे कुठे वेळ होतो. आपण सांगितला तेव्हा लिहून घेतला तेवढाच वाचला मी दासबोध.
आपल्या पट्टशिष्याची जगावेगळी स्मरणशक्ती पाहून समर्थ रामदास स्वामी मनोमन सुखावले. दाळगप्पू. समर्थांना सज्जनगडावरील साठवलेले तळ्याचे पाणी आरोग्याला मानवत नसे, म्हणून दररोज कल्याणस्वामी सज्जनगड उतरून खाली वाहणाऱ्या उरमोडी नदीतून दोन प्रचंड हांडे घेऊन पाणी आणीत असत. आजही ते प्रचंड हांडे सज्जनगडावर आहेत. दिवसभर असे शारीरिक कष्ट करणाऱ्या कल्याणस्वामींचा आहारही त्याला साजेसा हवा, म्हणून त्यांना अर्धा शेर तूप, 2 शेर डाळ, 1 शेर गूळ खाण्यास सांगितले. हा त्यांचा दिनक्रम पाहून अनेक पडीक व शब्दज्ञानी शिष्य त्यांना असूयेने दाळगप्पू म्हणत असत. कोणाला आपल्या पंडिताच्या, कोणाला आपण केलेल्या दासबोध पारायणांचा अभिमान होता. कल्याण मात्र यातील काही न करता केवळ पाणी वाहणे, लेखन करणे असली कामे करूनही समर्थांना प्रिय कसा, अशी त्यांची चर्चा चालू असे. या सर्वांबरोबर एकदा चर्चा चालू असताना समर्थांनी वेदांत विषयाची सुरुवात केली. मी मी म्हणणारे अनेक शब्दज्ञानाने त्या त्या प्रत्ययाच्या ब्रह्मज्ञानाने शांत झाले. मग समर्थ रामदास स्वामींनी कल्याणास बोलावले. एक श्लोकाच्या पहिल्या दोन चरणांचा उल्लेख केला. त्याचे पुढचे दोन चरण कल्याणस्वामींनी पूर्ण केले. गुरु शिष्यांचा संवाद बराच वेळ चालू होता. समर्थांनी श्लोकाचा पूर्वार्ध सांगत व कल्याणस्वामी पुढचा उत्तरार्ध पूर्ण करत असे अनेक श्लोक झाले. हीच दासगीता होय. कल्याणस्वामींची विद्वत्ता पाहून सर्वजण अवाक झाले. अशाच प्रकारचा प्रसंग दासबोध संदर्भात झाल्याचा उल्लेख आहे. काही शिष्य दासबोधाच्या पारायणांची चर्चा करीत होते. त्यामध्ये कल्याणाची पारायणे होत नाहीत, नुसताच पाणी वाहतो असे बोलणे झाले. तेव्हा समर्थांनी सर्वांना काही प्रश्न विचारले, पाठांतर विचारले. त्यावेळी सर्वजण शांत झाले. पाणी वाहणाऱ्या कल्याणस्वामींनी पुढची ओवी पूर्ण केली. तो श्लोक असा: ऐसा सद्गुरू पूर्णपणी, फिटे भेदाची कडसणी, देहे विन लोटांगणी, तया प्रभुसी. अशा अनेक बोधप्रद कथा समर्थ चरित्रात आहेत. यातील कोणती कथा आपल्याला आवडली हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.